असा आहे की या ठिकाणची माहिती एवढी सोपी असताना सुद्धा माणूस मरून जातो, परंतु धर्माबद्दलची माहिती नसते.
नाही.
तर ऐका, विद्यार्थ्यांसाठी, मोठ्यांना तर माहीतच असेल की रामायण लिहिणारे दोन व्यक्ती आहेत. एक म्हणजे गोस्वामी तुलसीदास महाराज आणि एक म्हणजे वाल्मिक ऋषी. तर कदाचित असा प्रश्न विचारला जाऊ शकतो की राम जन्माआधी रामायण लिहिणारे कोण? त्या ठिकाणी ऑप्शन येतील. ऑप्शन मध्ये दोन ऑप्शन राहतील, म्हणजे चार ऑप्शन राहतील, दोन कोणते भलते राहतील, दोन हे राहतील की वाल्मिक ऋषी आणि तुळशीदास. तर तुमच्या डोक्यामध्ये फिट करून ठेवा, पौर्णिमाताई विसरली तरी चालेल, परंतु हे विसरता कामा नये की प्रभू रामचंद्र जन्मा अगोदर ज्यांनी रामायण लिहून काढलं ते वाल्मिक ऋषी आणि प्रभू राम जन्मानंतर ज्यांनी रामायण लिहिलं ते गोस्वामी तुळशीदासजी महाराज. आता ह्या वाल्मिक ऋषींनी स्वतःमध्ये एवढं काही सामर्थ्य निर्माण केलं की बोलेला वाल्मिक तैसाची करीन वरतून दाविना. अरे देवाला सुद्धा या गोस आपल्या या वाल्मिक ऋषीच्या शब्दाच्या पलीकडे जाता आलं नाही. अशा या वाल्या कोड्याने अत्यंत पापी असताना सुद्धा अशी काही कीर्ती कमवली की देवाला सुद्धा त्यांच्या पुढे जाण्याचा धाडस करता आला बोलेल वाल्मिक तैसाची करीन वरतून दाविन नामा म्हणे.
नाही.
तर हा वाल्मिक ऋषी कोण होता? दुसराच आमचा मुन्ना दादा. मुन्ना दादा त्या ठिकाणी डकेटी वगैरे करत नाही, परंतु वाल्मिक ऋषी असा होता की असा एकही पाप नाही की जे त्याने केलं केलं नाही.
नाही.
त्या ठिकाणी चोरी करणे, लोकांची लुटमार करणे, हाणामार करणे, अरे कोणाचे तर जीव घेणे, अशा प्रकारचं त्यांचा काम असायचा. आणि हे सगळं काम कशाकरिता करायचा? तर आपल्या प्रपंचाकरता करायचा. परंतु ह्या व्यक्तीची तळमळ देवाला लागली. या ठिकाणी तुमची आमची सगळ्यांची तळमळ सुद्धा कोणाला लागली? देवाला लागली. मग देव विनंती करतात. आता तुमच्या डोक्यात प्रश्न आला असेल की जो पूर्ण ब्रह्मांड देवाची विनंती करतो तोही कोणाची विनंती करतो का? हो करतो. मग कोणाची करतो? तर तो संतांची करतो. तो सांगतो की जा, माझ्या भक्तांना सन्मार्गाची गरज आहे, त्यांना सावध होण्याची गरज आहे, त्यामुळे तू त्या ठिकाणी जा आणि या लोकांना चांगल्या मार्गावरती नेण्याचा. आणि मग संत या ठिकाणी अवतार घेतात आणि ते सांगतात, आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणाशी, आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणाशी,
आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणाशी, आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणाशी,
आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणाशी, आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणाशी.
आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी, आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी.
बोलिले जे ऋषी साच करताया, बोलिले जे ऋषी साच भावे करताया, आडरान भरले जग, झाडू संतांचे मार्ग, आडरान भरले जग,
झाडू संतांचे मार्ग, झाडू संतांचे मार्ग,
आडरान भरले जग, आडरानी भरले जग. जे आडरानी भरलेले जग आहे त्यांना सन्मार्गावर आणण्याकरिता आम्ही वैकुंठवाशी आलो याच करणाशी. जेवढीही संत मंडळी आहेत ते तुम्हा आम्हाला सन्मार्गाने लावण्याकरिता या ठिकाणी येतात. मग ज्या वेळेस या वाल्या कोळीची चिंता देवाला वाटली त्यावेळेस देवांनी एका संतांना पाठवताना हा वाल्या कोळी रोवर चालत नारद मुनी गेले आणि नारद मुनींना सुद्धा ज्याप्रमाणे हा इतर लोकांना रोकायचा, नारद मुनीला सुद्धा त्या ठिकाणी रोखलं. हो हो महाराज कुठे चालले? थांबा थांबा. म्हटले आम्ही काशीला चाललो. म्हणजे काशीला तुम्हाला माहिती नाही का की या ठिकाणी त्या काशीच्या अगोदर एक या ठिकाणी राहतो कोडी, हा वाल्या कोडी आहे, साधा कोडी नाही. मग तुम्हाला याच्या समोरून कसं काय जाता येईल? म्हटले काय तर एक करा, तुमच्याकडे जेवढं काही मालमत्ता आहे ते आता नारद मुनी जवळ काय मालमत्ता असणार आहे? सोने, हिरे, मोती, जवाहर का दोन चार घर? त्यांचं तर असं होतं की बेघर, त्यांचं घरकुल लिस्ट मध्ये सुद्धा का टिकत नव्हते ही सर्वात खूप मोठी कथा आहे बरं का. त्यांना भगवान नारायणाने त्यांच्यावर प्रसन्न त्यांना दिलेली होती. माझ्या कामाचा आहे का? म्हटले हे कशा करिता? म्हटले हे कशा करिता? माझा प्रपंच चालवण्याकरिता. म्हणजे प्रपंचात कोण कोण? काही नाही, मुलं बाळ आहेत त्या ठिकाणी, आई बाबा आहेत, बायका पोरं, हे सगळं प्रपंचात आहेत आणि त्यांना सांभाळण्याकरिता मला हे सगळं पाहिजे. मग नाही जर का दिलं तर नाही जर का दिलं त्याला पुढे जाऊ देत नाही. याच ठिकाणी खल्लास. म्हटलं तुला हे अंदाज आहे का की तू काय करतो आहेस आणि तुझे हे कर पुढे एक नाही दोन नाही तब्बल सात राज गेले आहेत, त्याच्यावर काहीतरी तोडगा. म्हटले ते राजनीतीचं मला काय कळत नाही, जाऊ दे, नको करू, परंतु मी सांगते थोडं एक कर. म्हटले काय? तू तुझ्या घरी जा, तुझ्या घरी बायका पोरं आई बाबा आहेत ना, त्यांना जाऊन विचार की माझ्या ह्या कृत्यामुळे पापाचे सात राजन भरून गेलेले आहे, या पापाचे वाटेकरी तुम्ही होणार का? वाल्यापुढे म्हणाला, लय हुशार दिसताय तुम्ही. म्हटले काय झालं काय झालं म्हणजे काय मला एवढे डोकं नाही का, मला घरी पाठवून देणार ना तुम्ही इकडच्या इकडून. घरी गेला, घरी आपल्या पत्नीला विचारू लागला, काय हो, मी तुमच्या संगोपनाकरिता या ठिकाणी एवढे हाल अपेष्टा केलेले आहेत, या ठिकाणी अनेक लोकांची लुटमार केलेली आहे, त्यामुळे अनेक असा पाप माझ्या डोक्यावरती झालेला आहे, तर तू माझ्या पापाची वाटेकरी होशील का? पत्नी म्हणू लागली, ओ वाटेकरी, तुमचं कर्तव्य आहे आमचं पालन पोषण करणं, तुमची अर्धांगिनी आहे, अरे त्यामुळे हे सगळं केलं ना, आज तू मोठा झाला, आम्ही लागलायस, तर तुझं कर्तव्य आहे आमचं सांभाळ. तू कशा नको म्हणू, काय झालं ते सांग. त्यावेळेस नारद आपले नाही रे नाही कुणा
नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी,
नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी,
नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी.
त्यावेळेस हा वाल्या त्या ठिकाणी जाऊन हलती आहे किंवा जोपर्यंत मला हे पाप पुण्य कळत नव्हता तोपर्यंत माझी बायको दुनिया में हमारा कोई नहीं, सब साथी है प्यारे मतलब के, अशी परिस्थिती आहे.
मतलब के
स्वामी आता तुम्हीच सांगा मी काय केलं पाहिजे. त्यावेळेस सांगतात काही नाही, त्या देवाचं नाम घे. म्हटले नाम कोणतं घ्यायचं आहे? प्रभू आपल्या नारद मुनींनी या वाल्मिक ऋषीकडे पाहिलं, अरे एवढा अर्ध आयुष्य निघून गेला त्याला आला नाही. आज आमच्या घरचा लहान लहान मुलगा सुद्धा हम्म, कि हर घर में अब एक ही ना, हर घर में अब एक ही एक ही नारा गूंजेगा, मेरे बोला मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम
बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. हर घर में
हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. जय श्री राम,
जय श्री राम.
मेरे भारत का, मेरे भारत का, मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री
राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
म्हणजे आज आमचे मुलं वाल्या कोड्यापेक्षा समोर आहेत असं म्हणायला सुद्धा हरकत. आता आमचे लहानातले लहान मुलं सुद्धा मला तरी असं वाटतंय आज आमचा धर्माचा परिवर आमचा धर्माचा प्रभाव एवढा होईल की जन्माला आला जन्माला येणारा मुलगा मम्मी पप्पा म्हणण्या अगोदर राम म्हटल्याशिवाय राहणार नाही.
नाही.
आणि असे संस परंतु वाल्या कोळ्याची अशी परिस्थिती होती की तो राम म्हणत नव्हता, मरा मरा सुरुवात केली. नारद मुनीने ऐकला, म्हटलं जाऊ दे कसं का होईना, परंतु भावाने घेतोय ना हे महत्वाचं आहे. अरे आपण त्याच्यापर्यंत पोहोचल्याशिवाय राहणार आवाज कमी, त्याच्यापर्यंत पोहोचल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे या ठिकाणी या मरा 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 राम अशा प्रकारे या ठिकाणी वाल्या कोळ्याने सुरुवात करता मराचा राम केला. या ठिकाणी नारद मुनी काशीला निघून गेले, येईपर्यंत सहा महिने लोटून गेले. आणि ज्या ठिकाणी ह्या वाल्या कोड्याला सोडून गेलेले होते त्या ठिकाणी मात्र हे नारद मुनी पाहतायत की आजूबाजूला कुठे गेला रे, याला तर मी साधना करायला सांगितली होती, देवाचं नाव घ्यायला सांगितलं होतं, अजून कुठे दिसत नाही. परंतु इकडे तिकडे पाहिल्यानंतर कोणीच दिसला नाही. पण त्यांच्या कानावरती एक ध्वनी आला की राम राम राम. त्यांनी विचार केला की हा आवाज कुठून येतो आणि इकडे तिकडे पाहिला, त्यावेळेस त्यांना एक असा वारूड दिसला. म्हटलं वारुडातून देवाचं नाव कसं काय येईल? तरीही त्यांनी त्यांच्या मनातील शंका दूर करण्याकरिता त्या वारुडाला कान लावला, तर खरोखर त्या वारुडामधूनच हा राम राम नावाचा ध्वनी येत होता. आणि मग त्यांच्या असं लक्षात आलं की अरे या ठिकाणी जर का या वारुडातून राम नावाचा ध्वनी येतो आहे तर या ठिकाणी हा वारुड साधारण नाही, या वारुडाच्या आतमध्ये काहीतरी असलं पाहिजे. त्यांनी तो वारुड बाजूला केला आणि त्या वारुडाच्या आतमध्ये पाहिला तर वाल्या कोडी हा वाल्मिक ऋषी झालेला यांना दिसला. आणि मग आता मात्र त्या ठिकाणी नारद मुनींना पाहिलं. नारद मुनींनी त्यांच्या ठिकाणी आपल्या तपा तपोबलाच्या साह्याने जीवात्मा आणला, त्यांचे जे हाडाचे सापडे होते यांना व्यवस्थित केला आणि आज तो वाल्या कोळाचा वाल्मिक ऋषीत रूपांतर करून राम नाव घेता घेता एवढा प्रभावित झाला, एवढा प्रभावित झाला, त्यांनी पूर्ण रामाची कथा त्या ठिकाणी नारद मुनीच्या मुखातून ऐकलेली आहे. आणि नारद मुनींच्या मुखातून ऐकलेली ही रामकथा त्या ठिकाणी या वाल्मिक ऋषींनी राम जन्माआधी आहे. हाच प्रकार झालेला आहे. त्या ठिकाणी मी मी खोटं नाही सांगत की जर दादाच्या ठिकाणी आता सगळाच गाव माझ्यासाठी प्रेमाचा आहे, आपुलकीचा आहे, ते सगळे माझेच आहेत, परंतु मुन्ना दादासाठी येण्यामध्ये एवढी आवड निर्माण झाली किंवा मी नाही नाही म्हणू शकली, कारण तो आपल्या शब्दांवर एक चांगल्या मार्गाने लागला आणि गावामध्ये मानवाईक व्यक्तीमध्ये राहू लागलो आहे, राहू लागतो आहे. जर आम्ही या ठिकाणी आज आलो नसतो तर कदाचित दादाच्या डोक्यावरती अजून काहीतरी वेगळा परिवर्तन झाला असता, परिणाम झाला असता. आणि वाईट मार्गावरून चांगल्या मार्गावर येण्याकरिता माणसाला वेळ लागतो, परंतु चांगल्या मार्गावरून वाईट मार्गाकडे जायला वेळ लागत नाही. आणि म्हणून त्या ठिकाणी त्या मुन्ना दादासाठी, कारण मला फोन ज्यावेळेस आला ना त्यावेळेस मी होई म्हटलं नाही, नाही म्हटलं नाही, तरी सुद्धा नाही हा नव्वद टक्के होता माझा. कारण की दादाने माझा आवाज ऐकला. मला डॉक्टरनी कार्यक्रम करायला नाही सांगितलं होतं, गळ्यामध्ये सुजन आलेली होती, तरी कंटिन्यू तीन कथा केल्या, तीन कार्यक्रम केले आणि आवाज बिलकुल चोकप झालेला होता तरी. आणि अशा परिस्थितीमध्ये दादाचा फोन आला, म्हटलं दादा या नाही ना, बघा ना काहीतरी, नाही म्हणले यावंच लागेल यावंच लागेल. आणि मग कुठे तर मुन्ना दादाकडे. तेव्हा मग माझं तोंड असाच चिपकला की फेविकॉलने सुद्धा तेवढा असर दाखवला. चला विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
मला माझ्या दादाचा एवढा अभिमान आहे की तुम्ही जर का माझा डीपी पाहिलं असेल ना तर त्या डीपी मध्ये माझे मुन्ना दादा आणि त्यांच्याकडची वहिनी हे माझ्या डीपी मध्ये ठेवले आहेत. एवढा स्वाभिमान आहे मला त्यांचा, एवढा अभिमान आहे. बऱ्याच लोक असं सांगतात, हा कथा कीर्तनाने कुठे लोक सुधरायचे राहिले का, कुठे लोक सुधरायचे राहिले का? अरे ज्या ठिकाणी जे अशक्य वाटतं लोकांना ते शक्य करण्याचं सामर्थ्य जर कुठे आहे तर ते कुठे आहे? चांदी टोल्यामध्ये आहे. म्हणून काही पाहिजे असलं तर कुठे यायचं? चांदी टोल्यामध्ये. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
म्हणून आम्ही जर का विचार करायचा ठरला तर स्वतःच्या स्वार्थापोटी विचार केला तर निश्चितच दुसऱ्यांना त्रास झाल्याशिवाय राहणार नाही. मग आम्ही विचार कशाचा करायला पाहिजे? हम्म आनंद या जीवनाचा सुगंध परी दरवळावा, आनंद या जीवनाचा सुगंध परी दरवळावा.
आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा.
आपला हा जीवन आहे ना, त्या जीवनाचा आनंद संपूर्ण समाजामध्ये सुगंधापरी दरवळावा. हा आनंद जर आपण दिला नाही तर या देहाचं काही काम, या ठिकाणी पशु पक्षाचा तरी काहीतरी उपयोग आहे मेल्यानंतर. पशु की होत पन्हैया नरका कछु न होय, नर जब करणी करे सो नरका नारायण होय.
नारायण
जर आपली करणी चांगली असली तरच आपलं नारायण झाल्याशिवाय राहणार नाही, तर आपण पशु पक्ष सुद्धा गेले बितले नरका कछु न होय ना, ह्या माणसाचा काहीच होऊ शकत नाही. पण याच जर का काही करायचं असलं ना घोल रे, अब जो मिला है कभी नहीं कभी नहीं कभी नहीं,
सजना मान बोल रे, इस मिट्टी में ना घोल रे, इस मिट्टी में घोल रे. अब जो मिला है फिर न मिलेगा, कभी नहीं कभी नहीं कभी नहीं. अब जो मिला है फिर न मिलेगा, कभी नहीं कभी नहीं कभी नहीं.
अब जो मिला है फिर न मिलेगा, कभी नहीं कभी नहीं कभी नहीं रे. मग हा जो आहे आणि हा क्षणाला विचार कशाचा केला पाहिजे, याच उत्तर महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणात.
नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ.
आयुष्य खातो काळ, आयुष्य खातो काळ, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ.
नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. महाराज सांगतात, जर विचार करायचा आहे तर कशाचा करायचा? तुम्ही हे ठरवा की हा देह नाशिवंत आहे आणि तो एक ना एक दिवस जाणार. आया है सो जाएगा राजा रंक फकीर.
फकीर.
त्या ठिकाणी गरीब असो, ज्याला माणसं जाते, एक गरीबाची होती आणि त्या ठिकाणी दोघही प्रेत एक सोबत जळत आहेत आणि ते जळतात कशा हे त्याला दोन टाइमचं व्यवस्थित अन्न सुद्धा मिळत. आणि ही जी व्यक्ती आहे ही व्यक्ती त्या ठिकाणी खूप मेवा मिठाई रोज त्याला मिळेल अशा प्रकारचं होतं. रोज पुरणपोळी, तूप अशा सगळ्या चांगल्या वस्तू खाण्यात त्याला समोर ढीग नाही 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 म्हणेल एवढं होतं. आणि एकाला दोन टाइमचं अन्न सुद्धा मिळत नव्हतं. परंतु आज बघ, दोघंही एकाच ठिकाणी आले. जो अत्यंत गरीब, जो एक अत्यंत श्रीमंत, तरी दोघंही एकाच ठिकाणी आले. बरं, जळतातही एकाच प्रकारे, दोघातून धूर एकसारखाच निघतोय, दोघाला लाकडानेच जळलेला आहे आणि दोघाचीही राखच
होईल.
याचा का सोना होणार आहे का श्रीमंताचा?
नाही.
म्हणून या ठिकाणी तो व्यक्ती असं ठरवतोय की अरे गरीबालाही त्याच प्रकारे जायचं आहे, श्रीमंतालाही त्याच प्रकारे जायचं आहे, तर मग आपण मास करतो कोणत्या गोष्टीचा? या ठिकाणी आम्हाला हा देह जाणार आहे हा जर का विचार केला तर आम्हाला समोरचं जीवन सुखी करता येईल. म्हटलं ताई असं सांगून होणार का? याच्यासाठी काही दृष्टांत होणार? आता मात्र त्या ठिकाणी एक समर्थ समर्थ होते. त्या समयला तुमच्या चेहऱ्यावरती समाधान आहे, जेव्हाही पाहिलं तुमच्या चेहऱ्यावरती स्माईल आहे, कधी टेन्शन दिसत नाही, कधी कसल्या प्रकारचा दुःख दिसत नाही, किंवा तुमच्याकडून कोणती हानी झाली की पाप झालं हे सुद्धा मी आजपर्यंत ऐकलेलं नाही. हे तुमच्याकडून होतच कस काय हे मला मला हे सांगता येणार नाही. परंतु मला आणि ह्याला भविष्याचा नाद म्हटले, माझा भविष्य बघा, माझा भविष्य बघा. त्याने बघितलं, समर्थजी बघतायत आणि समर्थ सांगतायत की बाळा, पुढील दोन दिवसामध्ये तुझं मृत्यू आहे. काय सांगितलं? तुमचा हात जर का मी पाहिलं आणि मी सांगितलं की तुमचं दोन दिवसामध्ये म्हणजे तुमले जाणार, उदाहरण सांगते, आणि त्या ठिकाणी त्याला सांगितलं समर्थांनी की पुढच्या दोन दिवसामध्ये तुझा मृत्यू आहे. आता मृत्यू ऐकला आणि याच्या डोक्याला घाम सुटला. म्हटले मृत्यू मृत्यू, आता काय करायचं, मी काय केलं पाहिजे? काही नाही, आपल्या जीवनाचा केला पाहिजे. अरे उद्धाराकरिता दोन दिवसात काय केलं पाहिजे? त्या ठिकाणी परीक्षिताला सुद्धा सात दिवस होते होते ना. परीक्षित कोण वे? हा आपल्या टोला राहत होतो. कोण आहे कोण? सात दिवसात होता. राजा परीक्षितांना नाही तुम्हाला सांगितलं ना? बरं, राजा परीक्षितांना कोणी सांगितली? तुम्ही नव्हते का कथेला? बरं, कथेला कोण नव्हते असे हातवर करा. कोण नव्हते? एक बाबा, अजून दोन, अजून तीन, चार. हा म्हणजे हे पाहुणे मंडळी असतील, यांना माफ आहे, परंतु तुम्ही चांदणी लोक कुठे गेले, कुठे होते तुम्ही? आम्हाला गप्पा सुधरे ना म्हणा. चार तास कटानं तिथे का आम्ही बसत नव्हतो कथा ऐकत. हा, काय जेवली ग? आज साडी लय चांगली दिसते. आज कोणती साडी सांगितली ताईने? कोणता रंग? वा रे वा, कोणता रंग? हा हा ना, नाव डुबवता का काय माझा? तुम्ही का माझे उत्तर दिले नाही ना, तर मी नेक्स्ट टाइम किती बोलायला तरी येणार मग कोणा कोणाला वाटतं मी नाही आली पाहिजे, मी नाही आली पाहिजे, हातवर करा.
नाही.
सगळ्यांनाच वाटतंय का? बरं, आली पाहिजे असे हातवर करा. बरं, आली पाहिजेची बरीच संख्या आहे, नाही आली आमच्या गावी
विचार काय आहे तुम्ही?
आमच्या गावी चला का? बरं चला ना बाबा, आमच्या गाडीमध्ये जेवढे बसतील तेवढे बसा. पण नाही, मला तुम्हाला खर्चात टाकूशा वाटत नाही. तुम्ही कधी येतो म्हटला किंवा आम्ही म्हणतो तुम्ही नका येऊ आम्ही. चला, असं विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.